तुम्ही इकडे काय सांगताय आता मी इकडे येतच भाषण करीत अरे म्हटलं बाबा मुक्कामीच राह इकडे येऊन मुक्कामीच राहा असं नाही हो। आमच्याकडे दुःख मयामुळे द्यात होती म्हणजे मयामुळे अरे म्हणते पार्टीमुळे आम्ही मदत केली आम्ही सोबत नाही नाही फक्त मी फक्त मी आता पार्टीतून गेले आता कुठे राहिलं मी नाही मंग येईत चॉईस दोन तिकडे मुख्य करताना पाठवलं आमच्या मनना पडल्या काही नाही विधानसभेला आमच्या जोडी ते पडल्या काय राहिलं त्याच्यामुळे त्याचा हम चढतो ना गर्व चढतो ना की माझ्यामुळे माझ्यामुळे फक्त मी फक्त मी कसं होतं गर्भहरण त्या पण त्या ठिकाणी बघितलेलं आहे आणि म्हणून ते पप्पा करू नका हा तामेरचा लोक आहे तिकडे तुमची काय शिजत नाही शिजत आहे तुम्ही स्पर्धा करा ना माझ्याशी तुम्ही का काय काम केले मी काय काम केले माझ्या मतदार सांगत काय तुझ्या मतदार सांगत काय राज्यात तू काय केलं का मंत्री असताना मी काय केलं तुमचे मी सगळ्या महाराष्ट्राला माहितीये जेलमध्ये जावं लागलं बिचारा बिचरण त्यांचा जावंही दोन वर्ष अडीच वर्ष जेलमध्ये जाऊन बसला काय काय केलं आपण आमचं काय सांगत आहे नाही आहे नाहीये फरद काय झालं दुसरीकडे काय झालं एकोणीसशे शहाण्णव वर पस्तीस वर्ष तरी काय झालं मारत होता दारूच्या वाट्या घेऊन गेला होतं फेल होता खप्पा आजार होता मै नाचत होती अरे तुम्ही मला तरी माझ्या आयुष्यावर दारू पिताना पाहिलं पण आता विश्वास तरी बसेल म्हणजे दारू येतो म्हणून मला कळत नाही पण त्यांनाही माहित आहे त्यांच्याबरोबर मी पंचवीस वर्ष राहिलेलो आहे शंभर म्हटलं म्हटल्याशील चाटून तर बाय म्हटलं हे तुम्ही चाटा तुम्ही चाटा म्हटलं म्हटलं <laughs> पटेल काय गोष्ट खोटा का बोलता <coughs> काय बोलतोय पण फालतू सारखं सारखं बोला ना काही काय पाच सारखं बोलताय किती खालच्या घराला जाऊन आपण बोलतोय किती अश्लील बोलतोय महिला बघताय टी व्ही बायका बघतायत हा कोरोना लोक बघताय आणि म्हणून मी परवा सांगितलं एकदा नार्कोटेस्ट कर चाल नार्कोटेस्ट म्हणजे माहिती का तुम्हाला इंजेक्शन निघून टाकलं त्याला पाच पिंड माणूस जे खरं तेच बोलतो खोटं बोलणारा फरधापुरु खर का खोटं फोटो बोलणार नाही माणूस मला बी द्या मला पोटे काय झालं बोल मला विचारा खरं ना काय मला बी विचारा ऐका तयार मी सुटलं याला विचारा सुद्धा कोणती म्हणून ह्या मोबाईल मध्ये होती म्हणजे गॅब झाली गायब झाली अरे म्हटलं बाबा तू याद असेल देव पुढे वर ठेव टाकणार रोज पूजा करता घड्ड्या होता काय बोलतोय आपण काय करतोय आपलं वय काय आपली सोय काय पण रोज तेच बोलायचं अश्लील बोलायचं तर काय लायकी राहिली आपली काय परिस्थिती झाली आपली काय परिस्थिती झाली आपली काय तुम्ही बो ब टाकलं फोटो देत नाही म्हणून मध्ये दिल्लीला माझ्या मा फेड टाकला म्हणे प्रवेश झाला म्हणे पण मला फोटो भेटत नाही प्रवेश झाला का असा प्रवेश असतो भाजपामध्ये दिल्लीतलं नेतृत्व यांचा प्रवेश करत फोटो भेटत नाही म्हणे तो मला हसाव करा हे समजत नाही माणसं म्हणजे आमदार शरद पवार साहेबांचा एवढी तिकडून आहे आणि इकडे म्हणतो मी भाजपचं काम केलं लोकसभेत आता म्हणतो मी भाजपाचे तो आहे आता म्हणजे नाही घेतलं तर चार दिवस परत मी तिकडे जाईल अरे काय आहे बाबा काय चाललं काय इतकी वाईट अवस्था एवढ्या मोठ्या नेत्याची मी मोठं वडील त्यांना एवढ्या मोठ्या नेत्याची आपण पहिल्यांदा उतरायला इथे वर मिळायचं तिथे लोक दाख देणार नाही तिथे लोक तुम्हाला तुमची जागा दाखवेल जागा दाखवून तुम्हाला तुमची लोक या ठिकाणी आल्या आपण आणि म्हणून मित्र या ठिकाणी हा जामनेर तालुका आहे विकासाच्या बाबतीत बोलायचं तर काय कमी ठेवला आहे पण आज माझं स्वप्न आहे हा जामनेर तालुका महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा करता एक नंबरचा एक नंबरचा फक्त कसे काम केले कसे सक्षगित असे झाले धरणा क्षेत्र आता उद्या परवा टेंडर देखील आपलं बापूर